श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबूराव लक्ष्मण बनकर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री श्री 1008 परमहंस गुरुदेव कृष्णानंद कालिकादास बाबाजी हरियाणा यांना यंदाच्या शनिरत्न पुरस्कार देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शनैश्वर देवस्थानच्या वतीनं स्वर्गीय बाबूराव लक्ष्मण बांडकर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली शनिरत्न पुरस्कार देण्यात येत असतो आणि त्याच अनुषंगानं यावर्षीचा शनिरत्न पुरस्कार श्री श्री 1008 परमहंत गुरुदेव कृष्णानंद कालिदास महाराज बाबाजी हरियाणा यांना प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्काराचे आयोजन आमदार शंकरराव गडाख यांच्या संकल्पनेतून आणि शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सदस्य यांच्या सहकार्यातून करण्यात आलं होतं. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री शंकरराव गडाख होते. तर मंचावर देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, पुरस्कार मूर्ती श्री श्री 1008 कालिदास महाराज, माजी आमदार पांडुरंग अभंग, हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा, हरिभक्तपरायण सुनीलगिरी महाराज, अध्यक्ष भागवत बनकर, तालुक्यामधील आदी संत महंत मंचावर हजर होते.
भकलेल्या भागलेल्या देवाला सहकार्य करायचं आहे, संकटात पडलेला देव आपल्याला उठून उभा करायचा आहे, हेच आपल्याला आपल्या संत महंतांनी सांगितलं आणि तेच काम आपलं देवस्थान करून राहिलेलं आहे. आज या शनिरत्न महोत्सवाच्या निमित्ताने स्टेजवर त्या सिंहासनावर उपस्थित पूजनीय परम पूजनीय आदरणीय श्री श्री 1008 परमहंस श्री गुरुदेव कृष्णानंद कालिदासजी बाबा यांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. अतिशय सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांनी सुद्धा कशी कशी तपश्चर्या केली. तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्ती, पूजेविन ही तपोन सांगे. तपश्चर्याशिवाय दैवताची प्राप्ती होत नाही. आपल्या इथे देवस्थान आता एवढं झालेलं दिसतंय. मग असे आमदार साहेबांनी आपल्याला सांगितलं, नामदार साहेबांनी सांगितलं की भावाने खूप कष्ट केलेलं आहे. पूर्वी आपलं चौथरावर मंदिर होतं आणि भाऊंचे घर पाठीमागे, कोणी आलं की चहा पाणी काय असेल ते भाऊंकडे सगळं हे जबाबदारी राहत होती. आणि चौथऱ्यावर आणि पाठीमागे नुसतं धाव्यासारखं आपलं एक मंदिर होतं. पाहता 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 आता डोळे दिपतील अशा प्रकारचं कार्य जे झालं ते भाऊंचे कष्ट आहे, भक्तांचं सहकार्य आहे, विद्यमान सर्व विश्वस्तांचं ही सगळी वाटचाल आहे. आमदार साहेबांची, नामदार साहेबांचे मार्गदर्शन सर्वांनी मिळून तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंद हे जेवढं जे उभं केलेलं आहे हा शनी महाराजांचा आशीर्वाद आहे. म्हणून पूजनीय बाबा महाराज श्री या ठिकाणी आले, तपश्चर्येने त्यांनी आपली साधना पूर्ण करून तपश्चर्या करून ईश्वराचं सान्निध्य प्राप्त केलेलं आहे. आणि आज खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या हाकेला आणि नामदार साहेबांच्या हाकेला बाबाजी या ठिकाणी आले, त्यांचा आपण.
ही महाराज मंडळी धर्मकाम करतात, प्रवचन देतात. तुम्हाला आपल्याला समाजाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. अनेक कठीण प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येतात, व्यवसायात येतात, वैयक्तिक कारणामध्ये येतात. परंतु अशा वेळेस आपल्याला आधार देण्याचं काम ही त्यांच्या वाणीतनं देत असतात. त्याच्यातनं आपल्याला उभं राहण्याची ताकद ते मिळत असती. आणि हे फार मोठं काम ही महाराज मंडळी करतायत, हे नाकारून आपल्याला चालणार नाही. ते करत असताना सामाजिक काम देखील ही मंडळी करत असतात. आणि असे दोन्ही काम जर केले, सामाजिक पण आणि धार्मिक पण काम, तर चित्र बदलायला वेळ लागत नाही. समाजाला उभं करण्याचं काम ही मंडळी करत असतात. कालिदास महाराजांच्या बाबतीमध्ये तर 3500 गायांचा गोठा हा ते चालवत आहे. 650 बेडचं हॉस्पिटल ते सुरू करताय. किती मोठं सामाजिक काम ही धार्मिक क्षेत्रात काम करणारे मंडळी करतायत, त्याला तोड नाही. आणि म्हणून अशा महाराज मंडळींना जपलं पाहिजे. शास्त्री समाधान महाराज, त्यांच्या नावातच समाधान आहे. त्यांची तारीख मिळत नव्हती, परंतु मी हट्ट धरला. हंडी निमगावला त्यांचं कीर्तन असताना त्यांना घरी बोलवलं, हट्ट धरला आणि त्यांनी देखील ती तारीख दिली. मला वाटतं महाराज, तुमचं कीर्तन मला वाटतं शांतपणे दिवसभर ऐकलं पाहिजे. चांगली स्फूर्ती आम्हाला, म्हणजे आम्ही पण आणि समोर बसलेल्यांनी पण, तुम्ही जे उदाहरणं देता आणि त्या उदाहरणातनं जे शिकायला मिळतं त्याचा फार मोठा उपयोग समाजाला होत असतो. परत एकदा आपले सर्वांचे
शनिरत्न पुरस्कार आप लोगों ने लगातार प्रदान करते आए। इस राजनीतिक क्षेत्र से नहीं, धर्म क्षेत्र, संत गुरुजनों को आप लोगों ने प्रदान करते आए। इसमें आप लोग का सभी का इतना बड़ा सहयोग। इस शनिश्चर देवाल स्थान में हम लगभग 40-45 साल से आते रहे, जाते रहे। इस क्षेत्र में पहला हम आकर के जब देखते थे, देखा दो चार छोटा छोटा दुकान होता था, उसमें तेल का बोतल, गामछा, भगवा रंग का गामछा मिलता था। उसमें हम लोग सभी स्नान करके गीली कपड़ा से हम लोग ऊपर में शनिश्चर महाराज को तेल डालने के लिए आते थे। वो देखते आज इस बीसों वर्ष का बीच में शंकर राय जैसे दानवीर, इनमें हमने पांचों चीज का हमने इसका अनुभव किया पांचों चीज का। जिसका तन में कपड़ा नहीं है, कपड़ा का दान, रोटी, कपड़ा, मकान, बच्चों का पढ़ाई, बीमार का दवाई का दाता हमारा मंत्री जी, विधायक साहब यहाँ विराजमान है। जिसका खाना भोजन नहीं है, रोटी अन्न दान करते हैं। जिसका तन में कपड़ा नहीं है, वो कपड़ा वस्त्र दान।
मी पुरस्कार देतोय याच्यात मोठेपणा नाही, पण बाबाजींनी पुरस्कार स्वीकारला हा त्यांचा मोठेपणा. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही लाख लोकांची पंगत घालता पण जेवायला तर माणसं पाहिजे, बरोबर आहे? आणि अत्यंत श्रद्धेनं हा जो बानकर परिवाराच्या वतीनं दिला जाणारा पुरस्कार आहे, अत्यंत सन्मानाचा पुरस्कार. आपल्या जसं बाबाजींनी सांगितलं की राज्याचं नाव फार छान आहे, हरियाणा. हरी म्हणा ना, चांगलं म्हणा, हरी याना, हरी या कशातच नाही. आता विचारतो ऐका, गळ्यात माळ असली पाहिजे का असली पाहिजे? आपली. मी माळ म्हणालो, तुम्ही तिसरीकडे जायला, मी म्हणजे जिम्मेदार नाही. ती जपली की तो सुखी होतो, लक्षात घ्या. म्हणून एक गोष्ट या दरबारामध्ये बाबाजी, मी तुम्ही यायच्या अगोदर मी सांगितलं, मी 10वी 11वीला होतो तेव्हा गपचूप 2:30-3 वाजता येऊन इथं आंघोळ करायचो आणि त्या.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.